तर मंडळी, स्वागत असा तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज गडबड असा, थोडीशी घाई असा, खूप सारी एक्साइटमेंट असा, कारण की आम्ही सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवली होती छोटीशी अशी पार्टी. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा आमच्या ह्या फ्रेशर्स पार्टीमध्ये. काय मस्त मज्जा धमाल केलेला असा ते नक्की बघा. आज होती बॉलिवूड थीम प्रमाणे फ्रेशर्स पार्टी ऑर्गनाईज, त्यामुळे आमच्या SNDTच्या भूमीवरती अवतरली असा आमची ही गंगूबाई काठियावाडी.
गंगू चांद थी और चांद ही रहेगा.
<clears throat> जरा साईड देवा, आमच्या करीना कपूरला एंट्री घेऊ देत मॅडम. त्याच्यानंतर आमची एंट्री झालेली आहे लीलाची. ही बाई लीला का ऐकतच नाही, हिलीच एकदम जोशमध्ये धनाक धनाक. त्यानंतर मनवा लागे, पण कोणावर लागे, कधी लागे, कसं लागे, आम्हाला त्याच्याबद्दल काही माहीत नाही. हॉट परफॉर्मन्स नंतर तन्नू मॅडमने सगळं वातावरणच हॉट हॉट करून ठेवलेलं असा. चला तर अशा प्रकारे हसत खेळत आम्ही आमच्या फ्रेशर्स पार्टी सुरुवात केलेली असा. आणि बघू शकता हे सगळी सुंदर सुंदर असे अभिनेत्री अवतरलेले असत SNDTच्या ह्या भूमीवरती. आणि ह्या सगळ्या SNDTच्या ह्या सुंदर तारकांना आम्ही काही ना काहीतरी परफॉर्मन्स करूक लावलेलोच असाव. त्यामुळे ह्या पोरीप्रमाणे मैं अपनी फेवरेट हूँ असा म्हणत प्रत्येकीन काय ना काहीतरी स्पेशल असा सादर केलेला असा. कुणी असे कॅटवॉक केल्याने असा, तर कुणी असं कविता सुंदर म्हटलेली असा, तर कुणी असं जोक कॉमेंट पास केलेले असा. आणि अशा प्रकारे बघू शकता ह्या पोरीचे काय सुंदर एक्सप्रेशन आणि काय सुंदर डान्स होतो, एकच नंबर. मग काय, अशा प्रकारे आम्ही प्रत्येक पोरीकडनं काय ना काहीतरी काम करून घेतलेलाच असा आणि हसत खेळत मस्त असे मज्जा करत ह्यो दिवस आम्ही साजरो केलेलो असा. लाईफमध्ये सगळ्यांकाच आनंद साजरो करूचो हक्क असा आणि त्यामुळे तो करा, जेव्हा जेव्हा वेळ भेटत तेव्हा तेव्हा नक्की करा तुम्ही सगळ्यांनी पण. हय आमका भेटलेली आमची फ्रेशर्स आणि काही गंगूबाई.
गंगूबाई है आपके साथ.
मग काय, गंगूबाईचं साथ असल्यावरती काय होणार? चला चला तर आता आमचं पण जरा नखरं बघा, जरा कशी आम्ही दिसताव, तर आपण कॉमेंट करून आमका सांगा कशी दिसता होती. अशा प्रकारे आम्ही आमच्या दिवसाची एंडिंग केलेली असा. आणि काय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. तोसर माझे व्हिडिओ असेच बघत राहा. Bye bye.